नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिका या TRPमध्ये अव्वल स्थानी आहेत. त्यामुळे या मालिकांमध्ये नेहमीच आपल्याला नवनवीन ट्विस्ट आणि टर्न्स पाहायला मिळतात. अशातच आता स्टार प्रवाहाच्या प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये एक नवं वळण येणार आहे. या मालिकेमध्ये एका पात्राचे आता मृत्यू होणार आहे. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय, ज्याच्यामध्ये सावनी मिहिकाचा खून करताना दिसत आहे. ती मिहिकाच्या तोंडावर उशी ठेवून तिला मारताना दिसत आहे. स्टार प्रवाहाने हा प्रोमो शेअर करत कॅप्शनमध्ये म्हटलं आहे, सावनीने घेतला मिहिकाचा जीव. त्यामुळे या प्रोमोवरना लक्षात येत आहे की मालिकेत आता मिहिका या पात्राचे मृत्यू होणार आहे. ही भूमिका मराठी अभिनेत्री अमृता बनेने साकारली आहे. त्यामुळेच मिहिकाचा मृत्यू झाल्यानंतर अमृता या मालिकेतून बाहेर पडणार असल्याची शक्यता आता वर्तवली जात आहे. मात्र मालिकेत आलेला हा ट्विस्ट अनेक प्रेक्षकांना आवडला नाहीये. अतिशय थर्ड क्लास मालिका, या असल्या फालतू सिरियलमध्ये काम करण्यापेक्षा तेजश्रीने मालिका सोडली ते एकदम बरोबर केलं. तर प्रेमाची गोष्ट या मालिकेत आलेला हा ट्विस्ट पाहून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.